रामकृष्ण हरी जय हरी. आत्ता सध्या दोस्तांनो माऊलीच्या पालखीचं जेजुरीत आगमन झालंय आणि तुम्हाला थोड्याच वेळात आहे ना आता माऊलीचं दर्शन मी घडवणार आहे. बघा बघ कसं घडवतोय बघा, एकदम असं मस्तपैकी. आता मोबाईलमध्ये ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहतात त्यांनी मोबाईलमध्ये माऊलीचं दर्शन घ्यायचं. बघा आता पालखी बघा इथं दिसली का पाठीमागे, अजून तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करणार आहे, तर सगळ्यांनी बघायचं बरोबर. काय नजारा आहे माऊलींचा, काय नजारा आहे, एक नंबर. कसलं सुपर हिट दिसतंय बघा, खतरनाक दिसतंय का नाही? आहा, बघा कस काय.
ओय, आलाय बुगड्या. होय होय.
झालेलं पुढं पालखीच्या पुढं आधी तर आम्ही कुठं आलो माहिती?
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आली रे आली माऊलीची पालखी आली, जेजुरीत घुसली बघा. पण झाला विषय असा की माऊली मित्रांनो रेंज चाला नाही, त्यामुळं व्हिडिओला झालाय प्रॉब्लेम. आणि असं झालंय की काय बोलायचं काम नाही. बघा बघा आता बघा आली पालखी माऊलीची, आली बघा, आली आली पावली आली पालखी आली माऊलीची. बघा माऊलीची पालखी आली. माऊली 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 माऊली. बघा पादुका माऊलीच्या कशा दिसल्या बघा, एकच नंबर. आहा, घ्या दर्शन, दर्शन घ्या सगळीजण. चला दर्शन घ्या. घेतलं का दर्शन पादुकाचं? घ्या दर्शन माऊलीच्या पालखीचं, पादुकाचं, माऊलीच्या पादुकाचं दर्शन घ्या. निघाले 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 निघाले. माऊली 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 माऊली. हा मा जय हरी जय हरी जय हरी, हा जय हरी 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 जय हरी. माऊली माऊली माऊली. Okay okay okay. Balu मामा पैद पैद हो,
बघा कसला लोंढा लागलाय.
कसला लोंढा लागलाय ए दादा, कसला लोंढा लागलाय लका, कसला लोंढा लागलाय लका पालखीचा, काय जबरदस्तच लागलाय रे दादा, कसला लोंढा लागलाय.
माझं पेज डाउनलोड करा.
कसला लोंढा लागलाय लका.
फॉलो करा.